नालंदा बुद्ध विहार बार्शी येथे महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था बार्शी, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट बार्शी, पुरोगामी विचार मंच बार्शी, नालंदा बुद्ध विहार, धम्म सहारा ग्रुप यांच्या वतीने संयुक्त जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर टी. एस. मोरे सर व प्रमुख वक्ते म्हणून माननीय प्राध्यापक डी. डी. मस्के सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण विषयावर कार्यक्रमाचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते यांनी अभ्यासपूर्ण आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रस्तावना आयुष्यमान रमेश गवळी सर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय माननीय प्राध्यापक डॉक्टर शशिकांत गायकवाड सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार माननीय विष्णू कांबळे साहेब, आयुष्यमान अस्तम चंदन शिवे सर यांनी केले असून कार्यक्रमाची सुरुवात त्रिशरण पंचशील घेऊन करण्यात आली. या संयुक्त जयंतीनिमित्त भोजनदान सम्राट अशोक मित्र मंडळ 422 बार्शी यांच्याकडून देण्यात आले. या मंडळाचे अध्यक्ष दीपक सरवदे, सूरज कांबळे, दत्ता कांबळे, बाबासाहेब वाघमारे सरवदे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. यावेळी विष्णू कांबळे साहेब, प्राध्यापक जगवत गायकवाड, बौद्धाचार्य दीपक कांबळे sir, Bhimrao Kadam sir, Astham Chandanshiv sir, Ramesh Nikambe sir, Vilas Kakade, Babasaheb Waghmare, Datta Kamble, Adinath Kamble, Nana Kamble, Kasbe sir, Bokephode बंधू, केदार सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आभार भीमराव मस्के सर यांनी केले, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना माननीय रमेश गवळी सर यांनी सांगितले.